मित्रांनो, महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जागोजागी कचऱ्याच्या कुंड्या आहेत, रस्त्यावरती कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत. नागरिकांच्या आरोग्याचा खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि असं असताना महानगरपालिकेने स्वच्छ पालिका अभियान वगैरे असे बरंच काय राबवलं. त्या अंतर्गत मोठमोठ्या खरेदी केल्यात, मोठमोठ्या सामाजिक संस्थांकडून पण बरंच काही मटेरियल घेतलेलं आहे, माल घेतलेला आहे. बरं, माल मटेरियल एकच समजायचं बरं का, तुम्ही वेगळा अर्थ काढायचा नाही. हे बघा, स्टीलच्या उत्तम दर्जाच्या ह्या सगळ्या कचरा कुंड्या आहेत बरं का, स्टीलच्या आहेत बरं का. हां, आणि त्या हजारोच्या संख्येमध्ये इथं पडून आहेत बघा मित्रांनो. म्हणजे रस्त्यावर कचरा जेवढा नसेल ना त्याच्यापेक्षा जास्त ह्या कुंड्या आहेत. हे तुम्हाला दाखवतो, दोन्ही बाजूला बघा तुम्ही, इकडे बघा, ह्या कुंड्याच कुंड्या आहेत. खरं तर ह्या कुंड्या कुठे पाहिजेत मित्रांनो? ह्या कुंड्या रस्त्यावर पाहिजेत. ह्या कुंड्या कुठं पाहिजेत? चौकात पाहिजेत. ह्या कुंड्या कुठं पाहिजेत? जिथे जे नागरिकांना कचरा टाकायचा आहे, कचरा संकलन झाला पाहिजे. महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये कचऱ्यांचा प्रश्न का तयार होतोय? कारण महानगरपालिका ज्या लोकांसाठी ह्या कचरा कुंड्या ठेवल्या पाहिजेत त्यांच्यासाठी ठेवत नाहीत. त्या कॉन्ट्रॅक्टरासाठी तयार केलेल्या आहेत का? त्या ठेकेदारासाठी तयार केलेल्या आहेत का? का फक्त ठेक्यासाठीच तयार केलेल्या आहेत? मला सांगा, जर ह्या कचरा कुंड्या एवढ्या उत्तम प्रकारच्या आहेत, चांगल्या दर्जाच्या आहेत, तर त्यांची जागा इथे कुठे? त्या भांडारगृहात ठेवण्यासाठी नाही आहेत, त्या कचरा संकलन करण्यासाठी आहेत. आणि तो कचरा रस्त्यावर जो पडतोय त्याच्याऐवजी ह्या जर कुंड्या तिथे ठेवल्या आणि व्यवस्थित जर त्याचं हे केलं, जागा फिक्स करून तिथे जर उपयोगात आणल्या, तर प्रचंड प्रमाणामध्ये कचऱ्याचा जो प्रश्न आता पिंपरी चिंचवड शहरामध्ये तयार झालेला आहे त्याचं उत्तर मिळू शकतो. आणि तुम्ही बघू शकता अशा खूप प्रकारचे आहे बघा, ICICI security, म्हणजे हे एन्व्हायरमेंट कन्झर्वेशन असोसिएशन आहे, त्यांनी दिल्यात पण ह्यांनी ठेवून दिल्यात. म्हणजे कचरा उचलण्यासाठी ज्या कुंड्या आहेत त्या कुंड्यांचाच कचरा केलेला आहे पालिकेनं. लक्षात घ्या, हे बघा, हजारोच्या संख्येने उत्तम दर्जाच्या ह्या स्टीलच्या बघा आतमध्ये पार पाठीमागेपर्यंत. म्हणजे कोणत्याही गोष्टीचं नियोजन न केल्यामुळे कशा प्रकारे शहराचं बोजवाऱ्या उडू शकतो आणि कशा प्रकारे शहराचं वाटोळं होऊ शकतं ते मी तुम्हाला दाखवतो. इकडे आतमध्ये तुम्ही बघितलं ना तर कंटेनरच्या कंटेनर भरतील एवढ्या कचऱ्याच्या कुंड्या आहेत. आणि जशा इकडे कुंड्या आहेत त्या तिकडे न लावल्यामुळे शहरामध्ये सगळ्या हे झालेल्या आहेत, कचराच कचरा झालेला आहे मित्रांनो. म्हणजे शहर कचरा आणि फुल आणि गोडाऊन कचरा कुंडीने फुल आणि नागरिकांना करायचे सगळीकडे फुल, असं सगळीकडे फुल फुल असा सगळा मॅटर चालू आहे. या पिंपरी चिंचवड शहरातील कचऱ्याचा प्रश्न कशामुळे तयार झालाय त्यातलं एक उत्तर म्हणजे हे आहे की हजारो कुंड्या इथे पडून आहेत, पण त्याच्याबद्दल पालिकेच्या अधिकाऱ्यांना काही वाटत नाही, कारण ह्या कुंड्या घेण्यामध्ये त्यांना फक्त तोपर्यंतच इंटरेस्ट होता जोपर्यंत याचं बिल निघत नव्हतं. बिल निघालं, विषय संपला. ओके, बिल आलं, आले बिल, विषय नील, आले बिल, विषय नील. कचरा कुठे असू देत. धन्यवाद.